अगोदर विचारतात तुमची तब्येत कशी, बरोबर ना? आणि सेकंड विचारतात तुमची मुलं बाळ कशी. ह्या दोन गोष्टी विचारल्या जातात. काय पहिली तुमची गोष्ट, आता तुम्ही सगळेजण पैशा मागं पळताय. हॅलो, इथं बसलेला प्रत्येक व्यक्ती, आमच्या हळदीवाले तर रोज पैसे मागं पळते. म्हणजे मी स्पेशल उदाहरण त्यांचं का सांगतो, कारण त्यातलाच मी कमिशन एजंट. आमचं लक्ष फक्त कमिशन होतं, म्हणजे तुमचं नाही माझं. आपण प्रत्येकजण पैशा मागं पळतो, इथं बसलेला प्रत्येकजण पैशा मागं पळतो. हे शेवटला कोण विचारतं का? पहिला माझा प्रश्न, विचार करा आज दिवसभरात जर तुम्हाला ज्या गोष्टीविषयी विचारलं जात नाही त्या गोष्ट तुम्हाला आवश्यक आहे, आणि ज्या गोष्टीविषयी विचारलं जातं त्या गोष्टीविषयी तुम्ही कधी विचार केलाय का? हा पहिला मुद्दा आहे. दुसरा मुद्दा आहे हिंगोली स्वच्छ हिंगोली. संत गाडगे बाबांनी ग्राम स्वच्छता अभियान ज्यावेळेस चालू केलं होतं ना, त्यावेळेस सगळे त्यांना वेड्यात काढत होते. काय वेडा माणूस आहे, गाव झाडतो म्हणे, काय वेडा माणूस आहे, गाव झाडतो. आज त्या व्यक्तीच्या नावाने संत गाडगे बाबा स्वच्छता अभियान चालले, कारण त्यांनी समाजाला कळत नाही, तुम्हाला पण कळत नाही, समजून सांगावं लागतं, मला पण कळत नाही, समजून सांगावं लागतं. जर गाव स्वच्छ ठेवलं तर निरोगी बनू शकतो. मग जर गाव स्वच्छ ठेवलं तर निरोगी बनू शकतं, जर घर स्वच्छ ठेवलं तर निरोगी बनू शकतं. तुम्ही घर किती वेळेस साफ करता महिला मंडळ दिवसात ना? 2-3 वेळेस साफ करता. का साफ करता? का स्वच्छ करता? आता ह्या शरीरामध्ये घाण जाते का? या शरीरात घाण जाते का? हे पण घर आहे. ह्या शरीरामध्ये हवा पण घाण जाते. तुमच्या घरात हवेने घाण येते, तुमच्या शरीरात हवेने घाण येते, चालून घाण येते. म्हणजे आपण चालून घरात गेलो घाण येते, हवेने घाण येते, हवेने घाण येते. बघा, घर जर बंद असलं 10 दिवस तर घरात कचरा होतो का नाही होत? कुठून आला? सगळं बंद करून गेले ना तुम्ही, खिडकी दरवाजे सारे बंद करून गेले, तरी घरात घर जसं गेलं जाताना होतं तसं साफ होतं का? कधीच नाही. जर ते घर इतकं बंद केलेलं घरात कचरा जाऊ शकतो, तर या शरीरामध्ये नाकातनं, तोंडातनं, कानातनं, त्वचेतनं घाण आत जाते. आणि ही घाण जर काढली नाही तर भविष्यात कॅन्सर सारखे आजार होतात.
फक्त हवेतनं म्हणजे मी तुम्हाला सांगेन हवेतनं का सांगतोय. आज महिलांमध्ये कॅन्सरचे प्रमाण जास्त आहे, ऐकून घ्या. आज जाताना एक विचार करा, हवेतनं किती किती मोठा प्रॉब्लेम होतो. हवेने श्वासोश्वासाचे आजार होतात, हवेमधनं वाफेमधनं कॅन्सरसारखे आजार होतात. कारण महिला कधी व्यसन करतात का? कॅन्सर कसे होतात? तंबाखूवरती लिहिलेलं आहे, सिगरेटवरती लिहिलेलं आहे. हे जर केलं तुम्ही व्यसन जर केलं तर कॅन्सर होऊ शकतो. महिलांना जास्त कॅन्सरचे प्रमाण आहे. कशामुळं? हॅलो, महिलांना सगळ्यात जास्त कॅन्सरचे प्रमाण माहिती आहे का? कारण आज मारलेला भाजीपालेला पेस्टिसाईड ज्यावेळेस घरात बनतं त्याची वाफ निघते, ती कोणाच्या नाका तोंडात जाते पहिले? नाका तोंडात कोणाच्या जाते? म्हणून महिलांना कॅन्सरचे प्रमाण वाढले. तुम्हाला परत जाऊन पुढे सांगतो, वाफेने घर चिकट होतं का तुमची वरची भिंत? वरची भिंत चिकट होती, तुम्ही का वरती तेल फेकलंय का? वाफेने काय होतंय, ती भिंत चिकट होती तर शरीरामध्ये तेल गेलं तर तुमचं ब्लॉकेज होत नाही? होतं का नाही? आणि वरून म्हणायचं जो आवडे सर्वांना तो आवडे. देवाला सगळेच आवडतात, पण जो मेला तो जास्त आवडतो लोक. मारला कोणी? किचनवालीनी. मारला कोणी? किचन मध्ये कोण असतं हिंगोलीत? डॉक्टरकडे जर गेला ना, पहिले डॉक्टर सांगतात मीठ कमी करा, मीठ तुमच्या खाण्यात मीठ कमी करा. इथं बघा, इथं कोणत्याही डॉक्टरकडे जावा, पहिलं तुम्हाला खाण्यात काय कमी केलं जातं? मीठ टाकतो कोण नीट? किती महिला त्या वड सावित्रीला वडाला चक्रा मारतात? कशाला चक्रा मारता? नवऱ्याचा बीपी वाढत असेल तर. जर तुम्ही एकटे आला असाल ना तर पहिले तुमचं किचन बघा, किचन मधली बाई सुधारली पाहिजे. किचन मधलीला समजलं पाहिजे काय खायचं आणि काय खायचं नाही. आज चायनीज आलंय, चायनीज पेस्टिसाइड चायनीज यांनी कॅन्सर होतात. आणि खातो कोण चायनीज? मुलाच्या नावाखाली मुलीची आई खाती, मुलाचा बाप खातो. लहान मुलाला खायचे ना, ते खातं एवढंच एकच घास, बाकीचं कोण खातं? कोण खातं? मला सांगायचंय काय की कॅन्सरचे प्रमाण वाढले कसे? पेस्टिसाइड, आपण जे पेस्टिसाइड वापरतो त्यांनी, चायनीज खातो त्यांनी.